छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे सुशोभीकरण 31 मे पूर्वी पूर्ण करण्याबाबत शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे महापालिका आयुक्तांना निवेदन. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचे मजबूतीकरणाचे काम चालू आहे. यापूर्वी झालेल्या बैठकीमध्ये सदर काम 19 फेब्रुवारी 2025 पूर्वी पूर्ण करण्याचे आश्वासन सोलापूर महापालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आले होते, परंतु तसे झाले नाही आणि काम पूर्ण करण्यास विलंब झाला. 31 मे पूर्वी सदर काम पूर्ण करण्याबाबत श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने महापालिका आयुक्तांना शुक्रवारी सायंकाळी 5 वाजता निवेदन देण्यात आले. याबाबत उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे आणि संभाजी ब्रिगेडचे श्रीकांत ढांगे यांनी पत्रकारांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
वेळच्या वेळी होणाऱ्या कामांवर लक्ष ठेवणार आहोत मध्यवर्ती महामंडळ म्हणून आणि त्या संदर्भात आम्ही पण हे निश्चित करू की ते काम दिलेल्या वेळात पूर्णच करतील. अन्यथा कसं आहे सांगतो की जनमानसात जे रोष 19 फेब्रुवारीला शिवाजी महाराजांची जयंती साजरी करताना जो त्रास जनसामान्यांना झाला किंवा बाकीच्या इतर लोकांना झाला, तर अशा वेळेला ह्या गोष्टी पुन्हा होऊ नयेत अशाच खबरदारी प्रशासनापण घ्यावी ही आमची त्यांना विनंती आहे. आणि वेळच्या वेळी ही डेव्हलपमेंट होत आहे ना या गोष्टीवर आम्ही लक्ष ठेवू आणि जर तसं काय होताना दिसलं नाही तर पुढच्या वेळी परत एकदा महापालिका आयुक्तांना भेटू आणि तशा पद्धतीने कशा पद्धतीने डेव्हलपमेंट होतं यावर अगदी जवळून लक्ष ठेवू.
आत्ता मध्यवर्तीच्या उत्सव अध्यक्षांनी सगळी भूमिका मांडलेली आहे. आयुक्त साहेबांसोबत काय चर्चा झाली हे देखील सांगितलेलं आहे. मात्र 15 मेची डेडलाईन जर आयुक्तांनी पाळली नाही तर 15 मे नंतर 16 मे नंतर काय आंदोलन होईल याची जबाबदारी सर्वस्वी महापालिका प्रशासनाची राहील. कारण 19 फेब्रुवारीलाच आम्ही संयमाने घेतलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे मजबूतीकरण होत असेल तर ते झालं पाहिजे अशीच आमची भूमिका आहे. मात्र मजबूतीकरण सुशोभीकरणाच्या नावाखाली 6-6 महिने जर पुतळा बंद ठेवला जात असेल आणि आम्ही गप्प बसणार असू असा जर कोणाचा समज असेल तर तो समज 15 मे नंतर नक्कीच दूर होईल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.